बाप्पा मला घेतो. नको नको नको.
शंभू, करून दे भाऊ तिला अभ्यास. हां, जेव्हा शाळेत जाय तेव्हा जीवावर येईन तुला अभ्यास करायचं. ए टकलो, आता रिकाम परेशान करतो तिला. शिव, त्याला एखादी खराब होई दे.
दुसरी बुक देते.
दुसरी बुक दे तिला.
दुसरी देती.
तू पै अगोदर दुसरी काढ, ती घेऊन नाही देणार तुला. ए बी सी डी येते तुला? मग मन मन A B C D E मन ई. ए शंभू, वन टू येते तुला? वन टू मन बरं. One two
हे बघ, A B C D A B
one two two दाखव बरं मला, कुठं आहे टू?
C D F. हे बघ, A B C D.
To कुठे दाखव बरं मला. टू टू लिहिल दाखव मला.
A B C. Bye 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 B
A B C D.
C
दीदी त्याला शिकव का शिव?
L.
तुला शिकव, शिवला शिकव. शंभू, दीदीला शिकव तू. शिकव दीदीला, ए बी सी डी शिकव.
Shambhu Shambhu.
दीदीला म्हणायला लाव. हे मारू नको तिला. टाकले.
नाही, माझं येते, माझं येते सगळं. नाही, माझं अरे डुकरा.
आणि ते अभ्यास कसं करेन?
पाडू पण खाली, पाडू पाडू.
ते अभ्यास कसं करेन? तिथं बसला तर. ए माठ्या शिव, उतरे त्याला खाली, उतर उतर.
उतर, रडायचं नाही. उतर, रडशील. उतर लवकर मग. अरे.